पाच सप्टेंबर रोजी तीर्थपुरी या गावामध्ये मी रमाई नाटकाची मीटिंग झाली आणि या मीटिंगला सर्व महिला मंडळ उपस्थित होतं आणि मला सांगताना खूप आनंद होत आहे की सर्व महिलांनी मी रमाई नाटकाचे तिकीट घेतलेले आहेत आणि तुम्ही सगळेजण मला जे प्रेम, आशीर्वाद आणि कौतुकाची थाप देत आहात, हीच खऱ्या अर्थानं समाजामध्ये मी जे काम करत आहे रमाई पोहोचवण्याचं, ती खऱ्या अर्थाने कौतुकाची थाप मला मिळत आहे. तर आपण तिकीट घेऊन जे मोलाचं सहकार्य केलंय त्याबद्दल मी आभार मानते. महिला महिला मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. तर सगळ्यांना विनंती आहे की सात सप्टेंबरला संध्याकाळी ठीक सात वाजता बहिरगाव बोलेगाव फाटा या ठिकाणी मी रमाई नाटक पाहण्यासाठी यायचं आहे. कोमल मंगल कार्यालय इथे मी येत आहे तुम्हाला भेटायला. तुम्ही सुद्धा हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवा, कारण हे नाटक तुमच्या समाजातल्या लेकीनं अत्यंत कष्टातून उभं केलेलं आहे. याच्यामध्ये कोणत्याही राजकीय व्यक्तीचा एक रुपया सुद्धा आम्ही घेतलेला नाही. ते तुम्ही काही आर्थिक मदत तिकीट.